मेधातिथी नावाचा त्याचा अधिपती हा सुद्धा राजा प्रियव्रताचाच पुत्र होता. त्याने सुद्धा आपल्या द्वीपाची 7 भागात विभागणी केली आणि त्यांना आपल्या मुलांसारखीच नावे ठेवली आणि त्यावर आपले पुत्र पुरोजव, मनोजव, पवमान, धूम्रानिक, चित्ररेफ, बहुरूप आणि विश्वधार यांची अधिपती म्हणून नियुक्ती करून स्वतः भगवान अनंतांच्यामध्ये एकाग्रचित्त करून तो तपोवनात निघून गेला. या वर्षांमध्ये सुद्धा 7 मर्यादा पर्वत आणि 7 नद्याच आहेत. पर्वतांची नावे ईशान, उरुशृंग, बलभद्र, शतकेसर, सहस्रस्रोत, देवपाल आणि महानस अशी आहेत. आणि नद्यांची अनघा, आयुर्दा, उभयस्पृष्टी, अपराजिता, पंचपदी, सहस्रश्रुती आणि निजधृती अशी आहेत. या वर्षातील ऋतुव्रत, सत्यव्रत, दानव्रत आणि अनुव्रत नावाचे पुरुष प्राणायामाने आपले रजोगुण तमोगुण क्षीण करून महान समाधीच्या द्वारे वायुरूप श्रीहरींची आराधना करतात आणि याप्रमाणे त्यांची स्तुती करतात. जे प्राणादी वृत्तिरूप आपल्या ध्वजांसह प्राण्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांचे पालन करतात, तसेच संपूर्ण जग ज्यांच्या अधीन आहे ते अंतर्यामी वायुरूप साक्षात भगवान आमचे रक्षण करोत. त्याचप्रमाणे ताकाच्या समुद्रापुढे चारी बाजूंनी त्याच्या दुप्पट विस्तार असलेले पुष्कर द्वीप आहे. ते चारी बाजूंनी आपल्या एवढाच विस्तार असलेल्या गोड्या पाण्याच्या समुद्राने वेढलेले आहे. तिथे अग्नीच्या ज्वाळांप्रमाणे दैदिप्यमान लाखो सुवर्णमय पाकळ्या असलेले एक अत्यंत मोठे कमळ आहे, जे ब्रह्मदेवाचे आसन मानले जाते. या द्वीपाच्या मधोमध त्याच्या पूर्व आणि पश्चिम भागाकडील वर्षांच्या मर्यादा निश्चित करणारा मानसोत्तर नावाचा एकच पर्वत आहे. हा 10,000 योजने उंच आणि तितक्याच लांबीचा आहे. त्याच्यावर चारी दिशांना इंद्रादी लोकपालांची 4 नगरे आहेत. सूर्याच्या रथाचे संवत्सर रूप चाक या मेरू पर्वताच्या चारी बाजूंनी देवांचा दिवस आणि रात्र म्हणजेच उत्तरायण आणि दक्षिणायन या क्रमाने नेहमी फिरत असते. या द्वीपाचा अधिपती प्रियव्रत पुत्र विधिहोत्र हा सुद्धा आपले पुत्र रमणक आणि धातकी या दोन्ही वर्षांचा अधिपती नेमून स्वतः आपल्या थोरल्या भावांप्रमाणे भगवत सेवेमध्ये तत्पर राहू लागला. तेथील रहिवासी ब्रह्मारूप भगवान श्रीहरींची ब्रह्मसालोक्याची प्राप्ती करून देणाऱ्या कर्मांची आराधना करीत या प्रकारे स्तुती करतात. जे साक्षात कर्मफलरूप आहेत आणि एक परमेश्वर हीच ज्यांची पूर्ण स्थिती आहे, तसेच ज्यांची सर्व लोक पूजा करतात, ब्रह्मज्ञानाच्या साधनरूप अशा त्या अद्वितीय आणि शांतस्वरूप ब्रह्ममूर्ती भगवंतांना माझा नमस्कार असो. श्री शुक म्हणतात, याच्यापुढे लोकालोक नावाचा पर्वत आहे. तो प्रकाशित आणि अप्रकाशित प्रदेशांच्या मध्यभागी त्यांचे विभाग पाडण्यासाठी केला आहे. मेरू पर्वतापासून मानसोत्तर पर्वतापर्यंत जेवढे अंतर आहे तेवढी जमीन शुद्धोदक समुद्राच्या पलीकडील बाजूला आहे. त्याच्यापुढे सुवर्णमय भूमी आहे, ती आरशाप्रमाणे आहे.
त्याच्या पुढे सुवर्णमय भूमी आहे. ती आरशाप्रमाणे स्वच्छ आहे. तेथे पडलेली कोणतीही वस्तू पुन्हा मिळत नाही. म्हणून देवांव्यतिरिक्त अन्य कोणी प्राणी तेथे राहत नाही. सूर्य इत्यादींनी प्रकाशित आणि अप्रकाशित भूभागांच्या मधोमध हा पर्वत असल्याने त्याचे लोकालोक हे नाव पडले आहे. परमेश्वराने याला त्रैलोक्याच्या बाहेर त्याच्या चारी बाजूंच्या सीमा म्हणून ठेवले आहे. हा इतका उंच आणि लांब आहे की याच्या एका बाजूवर पडलेली तिन्ही लोकांना प्रकाशित करणाऱ्या सूर्यापासून तो ध्रुवापर्यंत सर्व ज्योतिर्मंडलांची किरणे दुसऱ्या बाजूला जाऊ शकत नाहीत. प्रमाण, लक्षण आणि स्थिती यांना अनुसरून विद्वानांनी संपूर्ण लोकांचा एवढा विस्तार सांगितला आहे. हा सर्व भूभाग 50 कोटी योजने आहे. हा लोकालोक पर्वत त्याचा एक चतुर्थांश म्हणजे 12.5 कोटी योजने आहे. सर्व जगाचे गुरु स्वयंभू श्री ब्रह्मदेवांनी संपूर्ण लोकांच्या संरक्षणासाठी याच्या चारी दिशांना ऋषभ, पुष्करचूड, वामन आणि अपराजित नावाचे 4 हत्ती नेमले आहेत. या दिग्गजांची आणि आपल्या अंशस्वरूप इंद्रादी लोकपालांच्या विविध शक्तींची वृद्धी व्हावी, तसेच सर्व लोकांच्या कल्याणासाठी सर्वश्रेष्ठ ऐश्वर्याचे अधिपती सर्वांतर्यामी परमपुरुष श्रीहरी आपल्या विश्वक्सेनादी श्रेष्ठ पार्षदांसहित या पर्वतावर सर्व बाजूंनी विराजमान आहेत. धर्म, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य इत्यादी 8 महासिद्धींनी संपन्न असे आपले विशुद्ध स्वरूप त्यांनी धारण केले आहे. त्यांच्या हातांमध्ये शंख, चक्र इत्यादी श्रेष्ठ आयुधे शोभून दिसत आहेत. अशा प्रकारे आपल्या योगमायेने रचलेल्या विविध लोकांची व्यवस्था ठेवण्यासाठी ते याच लीलामय रूपात कल्पाच्या अंतापर्यंत तेथे सगळीकडे राहतात. लोकालोक पर्वताच्या आतील बाजूच्या भूभागाचा जेवढा विस्तार सांगितलेला आहे तेवढाच विस्तार लोकालोक पर्वताच्या बाहेरील बाजूस असणाऱ्या अलोक पर्वताचा आहे. त्याच्यामुळे केवळ योगेश्वरांचीच उत्तम गती आहे असे सांगतात. स्वर्ग आणि पृथ्वीच्या मध्ये जे ब्रह्मांडांचे केंद्र आहे तेथे सूर्य आणि ब्रह्मांड गोल यांच्यामध्ये सर्व बाजूंनी 25 कोटी योजने अंतर आहे. सूर्य या मृत अचेतन अंड्यामध्ये वैराज रूपाने विराजमान आहे, म्हणून याचे नाव मार्तंड असे पडले आहे. हा हिरण्यमय ब्रह्मांडापासून प्रगट झाला आहे, म्हणून याला हिरण्यगर्भ असेही म्हटले जाते. सूर्याच्या द्वाराच दिशा, आकाश, अंतरिक्ष, भूलोक, स्वर्ग आणि मोक्षाचे प्रदेश, नरक आणि रसातल तसेच अन्य सर्व भागांची विभागणी होते. सूर्यच देव, पशुपक्षी, मनुष्य, सरपटणारे प्राणी आणि वेली, वृक्ष इत्यादी सर्व जीवसमूहाचा आत्मा आणि नेत्रेंद्रियांचा अधिष्ठाता आहे. अध्याय 20वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पंचमस्कन्धे भुवनकोशवर्णने समुद्रवर्ष सन्निवेशपरिमाणलक्षणो विंशोऽध्यायः.
हृषीकेश मे वाग्मनःकायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. हृदयांतरी वसे तू श्रीगुरुमाऊली, वरदहस्तधर मम श्री. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.